सर्वोत्तम पुरस्कार प्राप्त संस्था ज्योती सहकारी पतसंस्था, महाराष्ट्रातील एक अग्रगण्य संस्था ज्योती सहकारी पतसंस्था कोपरगाव. अनन्य भावानं भक्ती करणाऱ्या भक्तांच्या सदैव पाठीशी राहणाऱ्या आणि भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे असं अभिवचन देणाऱ्या श्री स्वामी समर्थ महाराजांचा आज prakat din आहे. akkalkot च्या श्री स्वामी समर्थांचा prakat din हा त्यांच्या भक्तांसाठी मोठी पर्वणी असते. आज 10 एप्रिल रोजी चैत्र शुक्ल द्वितीयेला तिथीनुसार स्वामी समर्थ महाराजांचा prakat din असून या निमित्त कोपरगाव शहरातील श्री स्वामी समर्थ गोदाकाठ केंद्रामध्ये स्वामी समर्थ महाराजांचा prakat din मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. त्यानिमित्त महाराजांची नित्यपूजा, अभिषेक, भूपाळी आरती, महानैवेद्य आरती श्री व सौ बाळासाहेब रुईकर यांच्या हस्ते संपन्न झाली आहे. तसेच आज एकदिवसीय गुरुचरित्र पारायण करण्यात आलं आहे. या एकदिवसीय गुरुचरित्र पारायणास 178 सेवेकरी बसलेले आहेत. हा महोत्सव कोट्यवधी स्वामी भक्तांना नव ऊर्जा, धैर्य, दिलासा आणि अगाध करुणा प्रदान करणारा असल्यानं स्वामी समर्थांच्या दर्शनास सकाळपासून भाविक भक्तांनी दर्शनासाठी मोठी गर्दी केली होती.
समर्थ श्री स्वामी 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 समर्थ समर्थ श्री स्वामी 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 श्री स्वामी समर्थ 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 श्री.
आज श्री स्वामी समर्थ महाराज यांचा prakat din आहे. आज आपण श्री गोदाकाठ केंद्रामध्ये एक दिवसीय गुरुचरित्र पारायण सकाळी 6:30 वाजेपासून सुरू केलेले आहे. सकाळी आपली नित्यपूजा, अभिषेक, त्यानंतर भूपाळी आरती झालेली आहे. त्यानंतर 10:30ची पण महानैवेद्य आरती झालेली आहे. आणि आत्ता आपले जवळपास 178 सेवेकरी एक दिवसीय गुरुचरित्र पारायणाला बसलेले आहेत. या शुभ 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 कार्यासाठी सर्व सेवेकऱ्यांनी खूप मोठा प्रतिसाद दिलेला आहे. तरी आपण खूप या सर्व सेवेकऱ्यांचे खूप खूप आभार मानतो.
गुरुर् ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. या विश्वाचे चालक मालक परमपूज्य सद्गुरू श्री स्वामी समर्थ महाराज यांचा आज prakat din आहे. या निमित्त कोपरगाव येथील या गोदाकाठ केंद्रामध्ये आज दिवसभर सकाळपासून जे
एक दिवशी गुरुचरित्र.
कार्यक्रम चालू आहे त्याच्यामध्ये सकाळची भूपाळी आरती, महाराजांची पाद्यपूजा, त्याचप्रमाणे अभिषेक, त्याचप्रमाणे गुरुचरित्राचं पारायण, अशा अनेक विध असे कार्यक्रम आम्ही या केंद्रामध्ये गोदाकाठ केंद्रामध्ये आम्ही घेत आहोत. या केंद्राची स्थापना 1982 साली परमपूज्य ब्रह्मभूत मोरे दादा यांनी या केंद्राची इथं स्थापना केली. 1985 साली या केंद्राची वास्तुशांती इथं झाली. हे कोपरगावचं केंद्र म्हणजे परमपूज्य ब्रह्मीभूत मोरे दादांचं केंद्र म्हणून आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये नव्हे तर संपूर्ण देशात त्यांचं नावाने त्यांचंच केंद्र असं समजलं जातं. आज या केंद्राची दिवसेंदिवस प्रगती होत आहे. इथे असलेले समस्त सेवेकरी यांच्या अथक परिश्रमातून ही आज केंद्राची प्रगती होत आहे. या केंद्रामध्ये वर्षभरामध्ये अनेकविध असे उत्सव साजरे केले जातात. दत्त जयंतीचा सप्ताह, त्याचप्रमाणे स्वामी पुण्यतिथीचा सप्ताह या केंद्रामध्ये साजरा केला जातो. त्यानिमित्त गुरुचरित्राचे पारायण, नवनाथाचं पारायण आदी असे पारायण या सप्ताह काळात घेतले जातात. त्याचप्रमाणे यज्ञ, याग, होम हवन असे अनेकविध कार्यक्रम या केंद्रामध्ये साजरे केले जातात. आज स्वामींचा प्रगट दिन आहे. या स्वामींच्या प्रगट दिनाच्या निमित्त समस्त सेवेकरांच्या वतीने मी सर्वांना शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द संपवतो. Shri Swami Samarth.
Nirbhid Kopargaon news, Yogesh Dokhe, Kopargaon.